भगवान शिव म्हणतात, जे स्त्री पुरुष कुत्र्याला ही एक वस्तू खायला घालतात त्यांचं नशीब मी बदलतो. अशा व्यक्तीच्या पाठीशी माझा सदैव वरदहस्त राहतो. अशा व्यक्तीला आयुष्यामध्ये कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागत नाही. प्रत्येक अडचणीमध्ये मी अशा व्यक्तींची साथ देतो. अशा व्यक्ती आयुष्यात प्रत्येक कार्यात यशस्वी होतात. त्यांना कधीच धनसंपत्ती पैशाची कमतरता भासत नाही. अशा व्यक्तीचं भाग्य उजळतं. तर कोणता आहे तो पदार्थ जो कुत्र्याला खाऊ घातल्यानं मनुष्याचं भाग्य उजळतं? चला पाहूयात, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट्समध्ये जय श्री स्वामी समर्थ किंवा जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा. भगवान शिव सांगतात की जर एखाद्या माणसाने कुत्र्याला ही वस्तू खायला देण्याचे हे सात फायदे माहीत असतील तर तो कधीही दुःखी होणार नाही, तो कधीच गरीब राहणार नाही. यासाठी नमस्कार मित्रांनो, कुत्र्याला अन्न खाऊ घालण्याचं काय फळ मिळतं हे भगवान शिवांनी सांगितलेलं आहे. एकेकाळी भगवान शिव कैलास पर्वतावर बसले होते तेव्हा माता पार्वतीने भगवान शिवांना विचारलं, स्वामी, मला हे जाणून घ्यायचं आहे की कुत्र्याला अन्न खायला दिल्यानं काय फायदे होतात? आणि जेव्हा जेव्हा एखाद्या व्यक्तीला या फायद्याबद्दल माहिती होते तेव्हा त्याचे जीवन धन्य होते. त्याच्या आयुष्यात कधीही दुःखाचा सामना त्याला करावा लागत नाही. जो कोणी पृथ्वीवर कुत्र्याला खायला देतो त्याला आठ लाभ होतात आणि त्याला मृत्यूनंतर मोक्षप्राप्ती होते. एखाद्याला शिव्या देताना कुत्र्याचं नाव माणसाच्या जिभेवर सहज येतं, पण कुत्र्याचे नाव बदनाम होते. म्हणून कुत्र्याच्या जीवाची एवढीच किंमत आहे का? याबद्दल मी तुम्हाला कथा सांगणार आहे. ती कथा लक्षपूर्वक ऐका. असं म म्हणत पृथ्वीवर या कथेचा प्रचार करावा, जेणेकरून माणसांना प्राण्यांची किंमत कळेल, यामागचं शास्त्रीय कारणही कळेल. भगवान शिव म्हणाले, देवी पार्वती, एकेकाळी एका जंगलात काळवीट होतं आणि एक रंगबिरंगी कुत्रा होता. तो खूप असहाय्य होता आणि तो भुकेला तहानलेला होता. गावातील सगळ्यांच्या घरोघरी तो फिरायचा, पण त्याला कोणी भाकरीचा तुकडाही देत नसे. एके दिवशी तो भुकेने गावाकडे इकडे तिकडे गावाबाहेर इकडे तिकडे भटकत होता. तो नदीच्या तीरावर असलेल्या एका ऋषींच्या आश्रमात पोहोचला आणि ऋषींनी ऋषींना म्हणाला, हे मुनिवर, मला वाटतं की तुम्ही खूप विद्वान आणि हुशार आहात, म्हणूनच मी तुमच्याकडे भुकेने आणि तहानलेल्या अवस्थेत आलेलो आहे. मला एखाद्या भाकरीचा तुकडा द्या जो मी माझी भूक भागवण्यासाठी खाऊ शकेल. तेव्हा ऋषी म्हणतात, अरे श्वाना, गावातल्या कोणी तुला भाकरीचा तुकडा दिला नाही का? भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती, कुत्रा ऋषींना म्हणाला, हे ऋषी, मी तुम्हाला काय सांगू, माझ्या बोलण्यावर तुमचा विश्वास बसणार नाही.
तर ऋषी म्हणतात, हे हंस, मला सांग की तुझ्या म्हणण्यावर न मी नक्कीच विश्वास ठेवेन. मग कुत्रा म्हणतो, ठीक आहे, बर मी तुला माझा भूतकाळ सांगेल. कुत्रा ऋषींना म्हणाला, हे ऋषी, जगातील लोकांनो, आमच्यावर दया करा. आम्हाला घर नाही, दार नाही. आम्ही असेच पृथ्वीवर इकडे तिकडे फिरत असतो. आम्हाला निवारा नाही आहे. लिहिणं वाचणं माहीत नाही, म्हणून हिवाळा, उन्हाळा आणि पावसाळा आम्ही भटकत राहतो. आम्हाला लिहायचं वाचायचं सर्व काही कळतं. आम्हाला तुमच्यासारखी शिस्त न माहीत नाही. आम्हाला तुमच्यासारखे कसं बोलावं हे देखील कळत नाही. हे आमचे दुर्दैव समजा. पण आम्हालाही तुमच्यासारखी भूक लागते. दुखापत झाल्यावर आम्हालाही दुखतं. तुझ्या तुमच्यासारखं रडायचं आम्हालाही कळतं. पण तिन्ही गोष्टींमध्ये आम्ही तुमच्या बरोबरीचे आहोत, म्हणून आमच्यावर दया करा. यापुढे आम्हाला त्रास देऊ नका. देवाने आम्हाला त्रास देऊन पाठवलेला आहे, त्याशिवाय तुम्ही लोक आम्हाला त्रास देता. आम्ही तुमच्यासारखी माणसं नाही. आम्ही असेच प्राणी आहोत. जेव्हा आम्ही जन्मलो तेव्हा आमचे डोळे आणि कान बंद होते. त्यावेळी जसं तुमच्या जन्मलाचं गाणं वाद्य वाजवून आनंद साजरा केला जातो तसं आमचा केला जात नाही. मी एका मोठ्या घरात जन्मलो आहे, पण जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा मी पाहिलं की आमची आमची आहे तिला लोक कुत्री म्हणतात. आमची आई, तिला लोक कुत्री म्हणतात. ती राखेच्या ढिगावर तिच्या पाच मुलांना छातीशी धरून पडली होती आणि पाच भाऊ होते मला. मी लहान होतो, त्यामुळं मी अशक्त होतो. आई आमच्याकडे क्वचित यायची, कारण तिला स्वतःच्या जेवणाचीही व्यवस्था करायची होती. तिने जर खाल्ले तर आम्हाला दूध मिळत असे. आम्ही पाच भाऊ एका आईवर अवलंबून होतो. ती गरीब आई इकडे तिकडे भटकायची जेवणासाठी. कधी कधी ती खायला आणायला धावत असे, पण तिने मी आम्हा पाच जणांची खूप काळजी घेत होती. असेल, शेवटी ती आमची आई होती. ती रात्रभर जागून गावात पहारा देत असे. आई गावातील कोणत्याही शेतकऱ्यांच्या शेतात उभी पिकं खायला कोणती जंगली प्राणी आले तर आमची आई त्यांना पळवून लावायचे. गावकरी लोकांसाठी इतकं करूनही आमच्या आईला कोणी खायला दिलं नाही. आमच्या आईला आणण्यासाठी घासघीस करण्यात भाग पडलं गेलं. किती वेळा लोक तिला लाट्या मारून हकलवून देत असतात. तर बऱ्याच वेळा ती गरीब आहे, त्या दिवशी पोटात भुकेने जळत होती. शेवटी आई म्हणून जगले. भुकेने तिला शांत बसू दिले नाही. गावकरी लोकांनी त्याला पाहून आनंद वाटला नाही. असहाय्य होऊन तिला शिवभक्ताच्या घरोघरी सतत ये जा करावे लागत होते. काही खायला मिळेल तर पोटातील आग विझवण्यासाठी ती खात असे. अनेक वेळा लोक तिला खाद्यपदार्थ घेऊन जाताना दिसले तर लाट्या काट्या घेऊन तिचा पाठलाग करायचे. काही क्रूर लोक तिला अनेकदा घरात बंद करून मारहाण करत असत. त्यामुळे आमच्या आईला खूप त्रास व्हायचा. तेव्हा कुत्रा ऋषींना म्हणतो, हे मुनिवर, आमच्या आईने काय नुकसान केले? तिने फक्त पोटासाठी अन्न चोरले. भक्त म्हणून आपल्याला चोरी करण्यातच नाही पण आपले पापी पोट हे सर्व करायला भाग पाडते. एका दिवशी मुसळधार गारांचा पाऊस पडला आणि थंड थंडीत आमचे तिन्ही भाऊ गारठून मेले. त्या दिवशी आमची आई खूप रडली, पण माणसांना आमची वेदना समजली नाही. पण मग कुत्रा म्हणतो, हे मुनिवर, आता फक्त आम्ही दोघे उरलो आहोत. आमची आई आम्हा दोघांची चांगली काळजी घेऊ लागली आहे. पण एके दिवशी त्याच गावात एका साहेबांच्या घरी मेजवानी चालू होती आणि अनेक प्रकारची मिठाई त्या ठिकाणी तयार होत होती. त्या साहेबांच्या घरी अनेक पाहुणे आले होते. आई पुन्हा पुन्हा अन्नाच्या शोधात होती. मग लोक त्याला शिव्या देऊन पळवून लावायचे. परंतु त्यातील एखाद्या माणसाने तिला एखादी पोळी खायला दिली नाही दिली असती तर काय बिघडलं असतं? त्या साहेबांच्या अंगणात जेवायला सुरुवात झाली. जेवण देणारी व्यक्ती काही कामासाठी आत गेल्यावर माझ्या आईने तिथे खाण्यासाठी काय मिळेल का असं विचारू लागली. परंतु हे सर्व पाहिल्यावर लोक ओरडू लागले आणि तिच्याकडे धावले. त्यांचे असे बोलणे ऐकून माझी आई घाबरली. दोन तीन माणसं काठी घेऊन धिक्कारपणे तिच्यामागे धावली. आई माझी आई घाबरली आणि तिथून पळू लागली. पण तिला काही मार्ग सापडत नव्हता. समोरून काही लोक काठी घेऊन येत होते म्हणून माझी आई तिथं जेवत असलेल्या लोकांना ओलांडून गेली. हे म्हणे बरं, माझ्या आईला बाहेर पडताना अनेक आश्चर्य वाटलं नाही की लोक तिथे मेजवानी करत आहेत. परंतु तिला हे पाहून आश्चर्य वाटलं की सर्वजण जेवण करत असलेले उभे राहिले, त्यांचे खाणे बंद केले आणि कुत्र्याने ते अन्न ओलांडल्यामुळे ते अन्न खराब झाले असे म्हणू लागले. सर्वजण आपापसात चर्चा करत होते, आता काय करायचं? हे जेवण तर खराब झालं.
ज्यांच्या घरी मेजवानी होती ते साहेब ढसाढसा रडायला लागले. काही लोक म्हणत होते की कुत्रीच्या उड्या मारलेल्या मारलेले जेवण कसे खराब होऊ शकते? आपले तोंड अन्न किंवा पानावर ठेवले आहे का? त्यानं फक्त अन्न ओलांडलं आहे, म्हणून खराब कसे झाले? शहरामध्ये लोक कुत्रे पाळतात, त्यांना घरात झोपवतात आणि खायला देखील देतात. त्यामुळं त्यात काही वाईट नाही. त्यामुळं कुत्र्यांना कुत्र्याने ओलांडलं तर ते अन्न खराब झालं नाही. पण काही मोठ्या घरातील लोक जे होते ते एकालाही आत येऊ दिलं नाही त्यांनी. अन्न भ्रष्ट झालं आहे असं म्हणून आपल्याला खाण्यासारखे नाही असे सांगत होते. ते सर्वांना गरिबांमध्ये वाटण्यात आले आणि बाकीचे अन्न टाकून देण्यात आले. त्यामुळं त्या दिवशी माझ्या आईला पोटभर जेवण मिळाले. असा आनंद तिने उभ्या आयुष्यात कधीही अनुभवला नव्हता. आनंदाच्या भरात ती खूप खुश होती आणि आनंद संपवला नव्हता. पण तो आनंद तिच्यासाठी मोठा प्रश्न बनला होता. जेवण करून त्या आरामात ती पडली असताना रागाच्या भरात साहेबाने मोठी काठी घेऊन आले आणि तिला बेदम मारलं. तिला बाहेरून पळून जाण्याची संधी मिळाली नाही आणि दणक्याच्या मारामुळे ती मोठ्याने ओरडू लागली. पण त्या क्रूर माणसाला तिची दया आली नाही. तो तिला बेदम मारत राहिला. त्याच्या आईचा आवाज संपूर्ण गावात आता ऐकू यायला लागला होता. एवढ्यात तेवढ्यात काही लोक आले आणि त्यांना समजावलं. म्हणाले, साहेब जाऊ द्या, भुकेने माणसाची बुद्धी भ्रष्ट होते. हा तर प्राणी आहे, त्याला चांगल्या वाईट असं ज्ञान नाही. आता त्याला मारून काय मिळणार आहे? जे नको व्हायला होतं ते तर झालेलं आहे. लोकांनी त्यांची समजूत काढली. त्या साहेबांची समजूत का घातल्यानंतर आमच्या आईला मारहाण करणं थांबवलं आणि आईने आम्हा दोन्ही भावांना सर्व प्रकार सांगितला. आम्ही विचार केला की आमच्या कुत्र्यांचं जीवन किती दुःखानं भरलेलं आहे. फक्त एका भाकरीसाठी आमच्यासारख्यांना बेदम चोरासारखं मारलं जातं. या लोकांना आमच्या दुःखाची पर्वा नाही. पण भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती. त्यानंतर तो कुत्रा आहे तो म्हणाला, हे मुनिवर, एके दिवशी एक ब्राह्मण आला आणि त्याच गावाबाहेर तो राहिला होता. त्यानं आपल्या जेवणासाठी एक चूल बनवली होती आणि त्यावर डाळी शिजण्यासाठी ठेवल्या. पीठ मळून ठेवलं. ते पीठ बाजूला ठेवल्यावर तो जवळच्या विहिरीवर पाणी आणायला गेला. इकडे तिकडे फिरत फिरत माझी आई तिथे पोहोचली. तिला ते मळलेले पीठ पाहून तिला वाटू लागलं की या पिठाचा मालक येथे नाही आहे, असा विचार करून तिनं ते पीठ खाऊ लागली. दुसरीकडं.
विहिरीजवळून एक कुत्री आपले पीठ खात असल्याने ब्राह्मणाने पाहिलं. त्यामुळं तो खूप दुःखी झाला आणि तो गरीब माणूस कपाळावर हात धरून रडू लागला, कारण तो सुद्धा दोन दिवस उपाशी आणि थकलेला होता. त्याला काही लोक म्हणाली, अरे ब्राह्मण देवा, या कुत्र्याने तुझे जेवणही खराब केले. काल तिने गावातील साहेबांचे संपूर्ण स्वयंपाक खराब करून टाकला होता. तो ब्राह्मण दुःखाने म्हणाला, भाऊ, मला कसे कळले की ही कुत्री माझे पीठ खाण्यासाठी थांबली आहे? तिला येताना पाहून ब्राह्मणाने त्या कुत्रीवर काठीने हल्ला केला. आईला ते पीठ तर खाऊही दिलं नव्हतं, त्याहीपेक्षा तिच्यावर मारहाण करण्यात आली आणि माझे अनेक महिने आई अनेक महिने माझी आई लंगडत फिरत राहिली. माणूस किती स्वार्थी आहे हे मला त्या दिवशी समजलं. पुढे कुत्रा म्हणतो, हे ऋषी, आपल्याला हीच कमतरता आहे ज्याच्यामुळं आपल्याला वेदना होतात. शूद्र लोकांच्या अधीन राहायचे आहे. जो आपल्याला प्रेमाने खाऊ घालतो त्यांच्यासाठी आपण किती उपयुक्त आहोत हे त्यांना माहीत नाही. हे केवळ त्यांच्या घरचे संरक्षण करत नाहीत तरी अनेक फायदे देखील आहेत, मानवांना माहीत नाही. भगवान शिव म्हणाले, देवी पार्वती, कुत्र्याला अन्न खाऊ घातले तर त्याचे फायदे काय होतात? तर जेव्हा घरी भाकरी पोळी बनते तेव्हा पहिली पोळी गाईची असते, शेवटची पोळी कुत्र्याची असते. जी स्त्री पुरुष कुत्र्याला अशा प्रकारे भाकरी पोळी खाऊ घालतात त्यांचे नशीब मी स्वतः बदलतो, तोच व्यक्ती खरा भाग्यवान असतो, असं भगवान शिव म्हणाले. हे देवी पार्वती, आपण असा कायदा केला होता, पण देवाने बनवलेला नियम विसरून माणूस पुढच्या आणि मागची पोळी स्वतःच खातो. याचा कुत्र्याच्या जमिनीवर जीवनावर परिणाम होतो. त्यालाही हे माहीत नाही की कुत्र्याला पोळी अन्न खायला दिल्याने माणसाच्या जीवनातील ग्रहांचे वाईट परिणाम दूर होतात. भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती, कुत्र्याची पोळी भाकरी खाऊ घालण्याचा पहिला फायदा आहे की जेव्हा शनिग्रह वाईट नजर टाकतो तेव्हा प्रत्येक मनुष्याचा नाश होतो. त्याची कोणतीच कामं होत नाहीत. सदैव त्याच्या नशिबी नुकसान आणि नुकसानच असतं. प्रत्येक वेळी त्याला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो. माणसाचे महादशा सुरू होते आणि त्यांनी केलेले काम आपोआप बिघडू लागतात. ती व्यक्ती आर्थिक संकटाला बळी पडते. अशा परिस्थितीत जर व्यक्तीने कुत्र्याला पोळी भाकरी खाऊ घातली तर त्यांच्यातील शनीचा प्रभाव, अशुभ प्रभाव कमी होतो. आणि कुत्र्याला भाकरी पोळी खायला देण्याचा दुसरा फायदा म्हणजे तुमचं नशीब तुमच्या बाजूनं होतं. तुमच्या घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होते. कुत्र्याला खाऊ घालण्याचा तिसरा फायदा म्हणजे माता लक्ष्मी आनंदी होते आणि तुमच्या घरात संपत्तीची कधीही कमतरता भासत नाही.
त्याच्यानंतर कुत्र्याला खायला देण्याचा चौथा फायदा जो आहे तो म्हणजे तुमच्यावर कोणतेही कर्ज राहत नाही आणि तुमच्याकडे आधीच असलेल्या कर्जातून तुम्ही हळूहळू तुमची सुटका होते. कुत्र्याला भाकरी खायला देण्याचा पाचवा फायदा म्हणजे सकाळ संध्याकाळ कुत्र्याला खायला दिल्यानं तुमच्या व्यवसाय तुमचा व्यवसाय चांगला चालतो. आणि सहावा फायदा म्हणजे तुमचे अडकलेले पैसे लवकर परत मिळतात. कुत्र्याला खायला देण्याचा सातवा फायदा म्हणजे तुमच्या आरोग्य नेहमी चांगलं राहतं, मानसिकदृष्ट्या मजबूत राहतं तुमचं, तसंच तुमचे मन नेहमी उत्साही राहते आणि तुमच्या मनात नेहमी चांगले विचार येतात. कुत्र्याला खाऊ घालण्याचा आठवा फायदा तो म्हणजे देव तुमच्यावर प्रसन्न राहतो, कारण देव सर्व प्राणीमात्रांची काळजी घेतो. जो सर्व प्राणीमात्रांवर दया करतो त्यांच्यावर देव नेहमी प्रसन्न असतो. देवाचा आशीर्वाद सदैव आपल्या कुटुंबावर राहतो. तर अशा प्रकारे भगवान शिव माता पार्वतीला कुत्र्यांना खाऊ घालण्याचे आठ फायदे सांगतात. तर जो कोणी व्यक्ती कुत्र्याला खायला देतो त्याचे आठ फायदे त्याला नक्की मिळतात. मित्रांनो, आपल्याला माहिती आवडली असेल तर लाईक शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.